समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
भोगावती महाविद्यालयातील विद्यार्थिनींच्या अपघाताला जबाबदार असणाऱ्या अल्पवयीन चालक, त्यांचे बेजबाबदार पालक व प्रशासनावर कडक कारवाई करा, उत्तम कांबळे यांची मागणी. भोगावती महाविद्यालयाच्या रिक्वेस्ट स्टॉपवर अपघात होऊन अपघातात मृत पावलेल्या प्रज्ञा कांबळे व गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना न्याय मिळावा यासाठी Republican Party of India Athawale गट कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने आज भोगावती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी. ए. चौगुले यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन देऊन प्राचार्यांशी चर्चा करताना जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी हा अपघात दुर्दैवी असून यामध्ये मृत पावलेली प्रज्ञा कांबळे ही कुटुंबाचा आधार व भविष्यातील आर्थिक कणा होती. ती मृत पावल्यामुळे कुटुंबाचा हा आधार उद्ध्वस्त झाला असून प्रज्ञा कांबळे हिच्या घरातील व्यक्तीला या संस्थेत पुनर्वसित करा, तिच्या कुटुंबाला 25 लाख रुपये मदत करा, तिच्याबरोबर गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींच्या कुटुंबियांना 10 लाखाची मदत करा या मागण्या मांडल्या. या मागण्या ऐकताच प्राचार्यांनी उलटसुलट उत्तरे देत या मागण्यांबाबत टाळाटाळ केली. हे लक्षात आल्यावर उपस्थित रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना केबिनमध्येच कोंडून घातले व मृत प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे, तिच्या कुटुंबाला आधार मिळालाच पाहिजे, प्रज्ञा कांबळेच्या कुटुंबियांना पुनर्वसित करा, गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना आर्थिक मदत मिळालीच पाहिजे, भोगावती शिक्षण मंडळ प्रशासन व प्राचार्यांचा धिक्कार असो, अशा जोरदार घोषणांनी महाविद्यालय परिसर दणाणून सोडला. कार्यकर्त्यांची आक्रमक भूमिका पाहून कॉलेज प्रशासनाने पोलिसांना बोलावून घेतले. यावेळी पोलीस आल्यावर पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. यावेळी लगेचच संस्थेचे चेअरमन दिगंबर मेडसिंगे व संस्थेचे संचालक मंडळ या ठिकाणी हजर झाले. ते हजर होताच आंदोलक व शिक्षण मंडळ पदाधिकारी यांच्यातही शाब्दिक बाचाबाची झाली. हे लक्षात घेऊन नरमाईची भूमिका घेऊन चेअरमन व पदाधिकाऱ्यांनी निवेदनासंदर्भातील सर्व माहिती घेऊन जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे व कार्यकर्त्यांना प्रज्ञा कांबळेच्या कुटुंबातील व्यक्तीला शैक्षणिक पात्रतेनुसार शिक्षण मंडळामध्ये सेवेसाठी घेऊ, तसेच प्रज्ञा कांबळे व तिच्यासोबत गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना आर्थिक मदत करू असे अभिवचन दिल्यानंतर कार्यकर्त्यांनी आंदोलन मागे घेतले. या आंदोलनात करवीर तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाशीकर, जिल्हा संघटक राजेंद्र ठिपकुर्लीकर, जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, नामदेव कोथळीकर, प्रदीप मस्के, अनिल परितेकर, अतुल सडोलीकर, काशीनाथ एडके, शुभम वाशीकर या सहित असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.